नमस्कार मित्रांनो, Tech Marathii या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण क्रम म्हणजे काय व त्यावर आधारित कशा प्रकारचे क्वेश्चन येणार हे पाहिले. आज आपण समान संबंध हा टॉपिक पाहणार आहोत व त्यावर कशा प्रकारचे प्रश्न येणार हे पण आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अशा प्रकारे तुम्हाला अक्षरमालिकेची मांडणी करून घ्यायची आहे. समान संबंध या प्रकारचे प्रश्न सोडवताना पहिल्या पदाचा जो संबंध दुसऱ्याशी असतो हेच संबंध तिसऱ्या चौथ्याशी असतो. हा संबंध समजला की उदाहरण सोडवण्यास सोपे जाते. त्यामध्ये वर्णाक्षरांचा अनुक्रमांक, गटातील स्थान, अक्षरांतील फरक यांसारखे प्रश्न असतात. दिलेल्या उदाहरणांमध्ये समान संबंध ओळखून योग्य पर्याय निवडा. यामधील आपण एक एक क्वेश्चन सॉल्व करू, म्हणजे तुम्हाला कसं सॉल्व करायचं ही आयडिया येईल. यामध्ये तुम्ही बघू शकता क्वेश्चन 1 सी आय आणि दुसरी जोडी आहे ई आणि नंतर क्वेश्चन मार्क. बघूया आपण कसं सॉल्व करायचं. सी आणि त्याच्या जोडीला आहे आय आणि ई ही दुसरी जोडी आहे. इथे तुम्ही बघू शकता सीचा अनुक्रमांक आहे 3 आणि आयचा अनुक्रमांक आहे 9. तर इथे 3चा वर्ग केला तर 9 येतो आणि इथे बघा आपण मग आता 5चा वर्ग करू. मग 5चा वर्ग येतो, 5चा वर्ग 25. मग 25 हे इथे बघू शकता तुम्ही की वायला अनुक्रमांक 25 आहे, त्यामुळे आपण हे वाय हे उत्तर येणार. हा बघा इथे तुम्हाला ऑप्शन दिला आहे, ऑप्शन 4 वाय हे उत्तर येणार. क्वेश्चन 2 BD चा 2 4 आणि FCH question mark. आपण इथे अक्षर मांडणीत लिहून घेऊ.
बी डी, त्याच्यानंतर एफ सी एच. बघा, इथे बी आणि डी म्हणजे यांचा अनुक्रमांक आहे 2 आणि 4. इथे तुम्ही बघू शकता 2 4 आलंय. बी डी म्हणजे 2 4, म्हणजे आपल्याला यांचा अनुक्रमांक घ्यायचा आहे. मग इथे बघा तुम्ही, एफ म्हणजे 6, त्याच्यानंतर सी म्हणजे 3 आणि एच, एफ सी एच, एचचा 8, 6 3 8. इथे तुम्ही बघू शकता 6 3 8 म्हणजे ऑप्शन 4. ऑप्शन 4 आपल्याला बरोबर येणार. क्वेश्चन मार्कच्या जागी आपल्याला इथे 6 3 8 असा आन्सर येणार. यानंतर तुम्ही बघू शकता सी सी बी म्हणजे capital C small c small b आणि इथे सी बी बी म्हणजे स्मॉल सी नंतर इथे कॅपिटल बी. इथे बघा, जे दोनदा आहे ते इकडे एक वेळा लिहिलं आहे स्मॉल सीमध्ये आणि जे शेवटचा लेटर आहे तो इथे मग दोन वेळा कॅपिटलमध्ये लिहिलं आहे. हे सेम सेमच आहे. मग आपल्याला इथे येणार सी सी, मग ह्याचं इथे कॅपिटल लिहिलं आहे, मग आपला पण इथे कॅपिटल येणार आणि शेवटला आहे आर. मग इथे बघा बी आहे मग त्यांनी इथे कॅपिटलमध्ये दोन वेळा बी लिहिलं आहे, मग इथे आर असल्यामुळे दोन वेळा आर येणार. मग पी आर आर. बघा तुम्ही कोणता ऑप्शन आहे, हा बघा तिसरा पी आर आर. अशा प्रकारे याचं हे उत्तर येणार. यानंतर आपण क्वेश्चन 4 बघू. ए जी आणि जोडी आहे डी आणि इथे क्वेश्चन मार्क नंतर ओ. आपण पहिल्यांदा मांडणी करून घेऊ.
बघा, इथे तुम्ही बघू शकता ए नंतर जी आणि डी. इथे तुम्ही बघा बी आणि सी म्हणजे दोन हे आहेत, नंतर मग जी आणि ए लिहिलं आहे. मग इथे आपल्याला आहे ओ, मग ओला दोन लेटर इथे सोडायचे, दोन लेटर इथे सोडायचे आणि मग लिहायचं एल आणि इथे आर. मग आपलं उत्तर येणार एल आणि आर. इथे आपल्याला मग येणार एल आर. बघा, पहिला ऑप्शन आहे एल आर. अशा प्रकारे तुम्हाला क्वेश्चन सॉल्व करायचे आहेत. खूप सोपे सोपे क्वेश्चन आहेत. मी तुम्हाला प्रॅक्टिससाठी म्हणून अजून क्वेश्चन इथे वरती पाठवते, ते तुम्ही सॉल्व करा. या व्हिडिओविषयी काही शंका असतील तर कमेंट करून नक्की सांगा. Thanks for watching.